स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
हे देवी, माझी आई तुझ्याकडे आली आहे ना, मग तिला हा मोगऱ्याचा गजरा दे. देशील? नाहीतर तिलाच इकडे पाठवून दे की. तिला सांग, तुझी पोरं आशेनं तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहेत. का मीच येऊ तुझ्याकडे आणि तिला घेऊन येऊ? सांग, सांग की. देवी हसल्याचा मला भास झाला आणि त्या रात्री मीही हसत झोपी गेलो. पायगुणाच्या कल्पनेवर माझा कधीच विश्वास नव्हता, परंतु त्या प्रसंगानंतर मात्र मला त्या कल्पनेत थोडंफार तथ्य वाटू लागलं. त्या दिवशी मध्यरात्री कोळ्यानं भुंकून भुंकून सारं गाव डोक्यावर घेतलं. आपल्या सर्व शक्तीनिशी आमचा कोळ्या कुत्रा एकदा भुंकू लागला म्हणजे वाटायचं मेघगर्जनेला साथ देण्यासाठी एखाद्या विशाल वनातून जणू सिंहनाद होतोय. त्याच्या भुंकण्याचा प्रतिध्वनी दारणा नदीच्या पैलतीरावर उभ्या असलेल्या आमराईतून उमटायचा. मग गावकीतील झाडून सारी कुत्री त्याच्या त्या भुंकण्याला साथ द्यायची. श्वाननादानं सारं आसमंत दणाणून जायचं. त्या दिवशी मध्यरात्री तो प्रसंग घडला तेव्हा असाच गलका एकदम उठला. मी खडबडून जागा झालो, पण मला उठावंसं वाटेना. पंधरा दिवसांपूर्वी अण्णा असेच परगावी गेले होते तेव्हा कोळ्या कुत्र्यानं असा गलका एकदम उठवला होता. बाबानं बाहेर डोकावून बघितलं होतं. हातातली कंदिलाची वात बारीक करून बापूकाका झपाझप पावलं टाकत आमच्या जुन्या घराकडे जाताना बाबाला दिसले होते. माझ्याजवळ येऊन बाबा म्हणाला होता, अरे आपल्याला बघण्यासाठी बापूकाका चोरून आले होते, अण्णा नाहीत ना इथं? बापूकाका आमच्या अण्णांशी भांडले होते, त्यामुळे जुनं घर सोडून आम्हाला या नव्या घरात येणं भाग पडलं होतं. परंतु बापूकाकांची ही माया बघून मला त्यांच्याविषयी अनुकंपा वाटू लागली. त्यांना त्यांच्या संसारात कसलाच मायेचा पाश उरलेला नव्हता. त्यांना अर्ध्या संसारात टाकून आमची काकी देवाघरी निघून गेली होती. काकीची कूस कधीच उजवली नव्हती. आमच्या आईच्या रूपानं घरातील लक्ष्मी निघून गेली होती. मागं उरलो होतो आम्ही चार भावंड आणि अण्णा. अण्णांशी बापूकाकांचा उभा दावा होता, परंतु अण्णांशी धरलेल्या वैराची झळ त्यांनी आमच्यापर्यंत कधीच पोचू दिली नाही.
ज्याप्रमाणे त्यांनी अण्णांशी केलं ते वैरच केलं, त्याचप्रमाणे आमच्यावर केलं ते प्रेमच केलं. अण्णा घरी नाहीत तेव्हा पोरांना एकदा प्रेमानं बघितलं पाहिजे, त्यांची देखभाल करणं हे आपलं कर्तव्य आहे. या जाणीवेनं बापूकाका मध्यरात्रीची संधी साधून आम्हाला पाहून गेले होते. त्यांच्या या प्रेमानं आम्ही सारीच भावंड भारावून गेलो होतो. त्या रात्री बापूकाकांची चाहूल लागून कोळ्या कुत्रा असाच भुंकत सुटला होता. त्यामुळे कोळ्याचं भुंकणं ऐकून मला उठावंसं वाटेना. अण्णा नाहीत असं बघून बापूकाका पुन्हा आम्हाला बघायला आले असतील, त्यांची चाहूल लागून कोळ्या भुंकत सुटला असेल असं वाटून मी कुशी बदलली आणि आमच्यावरील बापूकाकांच्या प्रेमाचं चिंतन करत झोपी गेलो. सकाळी जरा लवकरच अण्णा घरी आले आणि माझघरातील उघडी तिजोरी पाहून एकदम ओरडले, अरे हे काय, कुणी उघडली ही तिजोरी? बाबा माझघरात धावत गेला. मीही गादीतून धडपडत उठलो आणि बाबाच्या पाठोपाठ माझघरात गेलो. उघडी तिजोरी पाहून अण्णा जे काय समजायचं ते समजले. घरातील तिजोरी फोडून चोरी झाली होती. दहा हजाराचा ऐवज गेला होता. ओरडून ओरडून कोळ्यानं मध्यरात्री रान उठवलं होतं ते काही उगाच नव्हे. पण कोळ्याला शाबासकी देण्यात किंवा स्वतःचा निषेध करण्यात आता कोणताच अर्थ उरला नव्हता. अण्णा एकदम खचलेले दिसले. त्यांची चर्या आठवणीत पुरती गढून गेल्यासारखी दिसली. आई असताना एकदा दरोडेखोर आले होते, पण बंदुकीचे बार काढून अण्णांनी त्या दरोडेखोरांना पिटाळून लावलं होतं. आता घरात तीच बंदूक होती, पण आई नव्हती. दरोडेखोर दरोडा घालून निघून गेले होते. अण्णांनी तिजोरीतील एका खुणेच्या जागेवर चापसून पाहिलं. हवी ती वस्तू त्यांच्या हाताला लागली नाही. मी भीतभीत विचारलं, अण्णा काय हवं होतं तुम्हाला? माझ्या पाठीवरून हात फिरवीत अण्णा भडभडून म्हणाले, तुझ्या आईचा चांदीचा करंडा ती गेल्यापासून या तिजोरीत मी जपून ठेवला होता. दहा हजाराचा ऐवज गेला होता म्हणजे नेमकं काय गेलं होतं हे त्या बालवयात मला कळलं नाही. मला कळलं ते एवढंच की माझ्या आईचा कुंकवाचा करंडा चोरट्यांनी पळवला होता. फार मोठ्या ठेव्यावर त्यांनी दरोडा घातला होता. त्याचवेळी अण्णा एक प्रदीर्घ सुस्कारा सोडून विषण्ण स्वरात म्हणत होते, जाऊ दे, ती गेली. आता तिचा करंडा राहिला काय गेला काय, सारखाच. मग एखादा नित्याचा मंत्र म्हणावा त्याप्रमाणे अण्णा उदास होण्या स्वरात म्हणाले, तुझी आई घरी आली, ती लक्ष्मी घेऊन आली. गेली ती आपल्याबरोबर लक्ष्मी घेऊन गेली. माझ्या घरची ही लक्ष्मी फार मोठ्या पायगुणाची होती.
पायगुणाच्या कल्पनेवर खरोखरच त्याही वयात माझा विश्वास नव्हता. अण्णा नेहमी म्हणत, अरे माणसाचं सोड, पण गोठ्यातलं एखादं दावं देखील पायगुणे असतं. परंतु अण्णांचं हे म्हणणं मला फारसं पटत नसे. भूतकाळाची सांगड वर्तमानाशी जडवावी आणि वर्तमान काळाचं नातं भविष्याशी जोडावं ही गोष्ट मला कधीच मनोमन पटत नसे. परंतु जुन्या घरात असताना आमच्या गोठ्यातील मनी आणि गुजी या दोन गोजीरवाण्या गायी पंधरा दिवसाच्या अंतरानं दावं सोडून देवाघरी गेल्या आणि आम्ही जुन्या घराचे ऋणानुबंध तोडून नव्या घरी निघून आलो. आमची आई तर संसाराच्या भरल्या ताटावरून बघता बघता उठून गेली आणि तिची चिमणी पाखरं पोरकी बनली. अण्णा म्हणत असत ते खरं होतं का? अरे माणसाचं सोड, पण गोठ्यातलं एखादं दावं देखील पायगुणे असतं. जे घडलं होतं आणि जे घडत होतं ते पाहून कधीकधी मनात यायचं, मानवी बुद्धीच्या पलीकडे अदृश्य अशी एक महान शक्ती आहे आणि त्या अदृश्य शक्तीचा परिणाम मानवी जीवनावर घडतोच घडतो. माझ्या भावीकालीन जीवनावर घडलेला या अदृश्य शक्तीचा परिणाम मला अनेक वार भोगावा लागला आहे हे मला नाकारता येणार नाही. आमच्या दावणीत वर्षानुवर्ष उभ्या असलेल्या हत्तीसारख्या दोन गायी गेल्या. आई गेली. जुनं घर आम्हाला पारखं झालं. तिजोरीतलं वैभव आमचं लुटलं गेलं. आईचा कुंकवाचा करंडाही गेला. घरच्या सौभाग्याला पाय फुटले. देवीनं या घरातील एक एक गोष्ट धुवून न्यायला प्रारंभ केला होता का? घडणार तरी काय होतं? माझी आई परत येऊन मला कधी भेटणार नाही ही गोष्ट मला आता कळून चुकली होती. आपल्या मस्तकावरचं फूल पाडून देवीनं मला कौल दिला होता. माझ्याकडे पाहून देवी हसली होती. या गोष्टी खऱ्या आहेत असं मानायला माझं मन काही केल्या तयार होईना. देवाच्या राज्यात न्याय असतो या गोष्टीवरचा माझा विश्वासच पार उडाला. आई गेल्यावर आमचं घर कर्जबाजारी झालं. ज्या ठिकाणी फुलं वेचली त्या ठिकाणी गोवऱ्या वेचण्याचं कर्म अण्णांच्या कपाळी आलं. आम्ही सावकार. आजवर देणेकरी कुळं आमच्या दारी येत. आता अण्णांना लोकांच्या दारी जाण्याची पाळी आली होती. कर्जाच्या काळजीनं अण्णा एकदा सचिंत बसले होते. त्यांच्या मनाचा धीर सुटलेला दिसत होता. मी निर्धारानं देवीसमोर जाऊन बसलो आणि तिला साकडं घातलं. देव भक्ताच्या साह्याला धावून आल्याची पुराणातली कितीतरी वर्णनं आठवून पाहिली. कितीतरी वेळा देव भक्ताच्या मदतीला धावून गेलेला होता. ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले ते याच भक्तीच्या बळावर. नाथांच्या याच भक्तीवर संतुष्ट होऊन श्रीखंड्यानं त्यांच्या घरी जन्मभर घास घास चंदन घासलं आणि कावडीनं पाणी भरलं. याच भक्तीच्या बळावर तुकारामांच्या अभंगांच्या वह्या तारल्या गेल्या. चोख्या मेळ्याचं जोखड श्रीकृष्णानं प्रत्यक्ष आपल्या खांद्यावर घेतलं. नामदेवाचा नैवेद्य तर दगडाच्या देवानं खाल्ला. वाटलं नामदेवासारखा देवापाशी लढीवाळ हट्ट धरावा आणि अण्णांचं सारं कर्ज निवारण कर असं देवीला सांगावं.
पण लगेच वाटू लागलं की हा सारा भावनेचा खेळ आहे. जितका लोभस तितकाच लटका. ज्ञानदेवांच्या समाधीवर शिळा लागली तेव्हा मुक्ताबाईनं धाय मोकलून शोक केला, पण तिचा हरिसखा बंधू पांडुरंगानं काही जिवंत केला नाही. लोहगावी तुकारामांच्या कीर्तनात एकदा आग लागली. त्या आगीत माणसं जळून मेली, पण हरिदेवानं ती आग काही विझवली नाही. एकदा एक गाव म्लेंछांनी लुटला, त्यावेळी तुकारामानं कळवळून पांडुरंगाचा धावा केला. हरीची या दासा परचक्राची भीती, ही तो दुष्कीर्ती आपुलीची. पण देवानं ते परचक्र काही निवारलं नाही. हरिभक्त चोखा मेळा तर वेशीखाली चेंगरून मेला. म्लेंछांनी त्याला वेठीस धरलं होतं, परंतु या भक्ताचा हरी त्याची मुक्तता करण्यासाठी धावून गेला नाही. त्या दिवशी देवीसमोर बसल्या बसल्याच माझी खात्री पटत चालली की हा सारा भावनेचा लटका खेळ आहे. माणसाला एकदा ग्रहदशा पिडू लागली म्हणजे माणसाचं मन हळवं बनतं. आपल्या कर्तृत्वावरचा त्याचा विश्वास डळमळू लागतो आणि त्याचं मन अज्ञाताच्या अशा प्रसादाकडे धाव घेऊ लागतं. एक गोष्ट त्या दिवशी मला कळून आली ती ही की देवीला कितीही साकडं घातलं किंवा देवीसमोर बसून तोंड कितीही वाकडं केलं तरी अण्णांचं कर्ज कधी फिटणार नाही किंवा माझी आई मला पुन्हा कधी भेटणार नाही. आपली आई आता कधी परत येणार नाही हे एकदा मनानं पक्कं केल्यावर माझं मन आईकडे अधिक वेगानं धाव घेऊ लागलं. आठवणींचे पंख लावून प्रिय मातेच्या पवित्र स्मृतीमागे माझ्या मनाचं पाखरू स्वच्छंद विहार करू लागलं. कितीतरी विविध रूपं घेऊन आई माझ्यासमोर आली आणि तिनं मला दर्शन दिलं. जणू विविध रूपांनी प्रत्यक्ष परमेश्वरच मला येऊन भेटला होता. भूतकाळाच्या घनदाट अंधकारात स्मृतीचा प्रकाश झोत झळाळला आणि आई मला स्पष्ट दिसू लागली. प्रथम ती माझ्यासमोर आली ती कटीवर घागर घेऊन. दारणा नदीचं पाणी भरण्यासाठी मी तिच्याबरोबर चाललो होतो. ऐन दुपारची वेळ होती. परत येताना चिंचेच्या एका प्रचंड वृक्षाच्या सावलीखाली आम्ही क्षणभर विसावलो. आईला धाप लागली होती. मी तिला विचारलं, आई मी घेऊ घागर? धापा टाकीतच ती म्हणाली, नाही रे, तुला नाही घेता येणार, लहान आहेस तू. इतक्यात घामाघूम झालेला भीम्या धापा टाकत धावत आला आणि माझ्याकडे केविलवाण्या दृष्टीनं बघत म्हणाला, तात्या पाणी देतोस? फार तहान लागली रे. मी काही एका अभिप्रायानं आईकडे बघितलं. आई भीम्याकडे वळून म्हणाली, कशानं रे पिणार पाणी? भीम्यानं ओंजळ केली आणि आईसमोर धरली. आईनं त्याच्या ओंजळीत पाणी ओतलं. ते भीम्यानं गटागटा पिऊन टाकलं. जवळजवळ घागर रिकामी झाली. भीम्या संतुष्ट होऊन ओशाळगत मुद्रा करून उभा राहिला. त्याच्या तोंडावर केवढी कृतज्ञता दिसत होती.
आम्ही पुन्हा नदीकडे तोंड वळवलं. तेव्हा आई म्हणाली, हे बघ, भुकेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी दिलं म्हणजे देव आपल्याला भरपूर अन्न पाणी देतो. नाथांनी तर तहानलेल्या गाढवाला पाणी पाजलं होतं ना. सर्वांभोवती एकच परमेश्वर असतो, साऱ्यांचा आत्मा एकच असतो. आईनं सांगितलेलं आत्म्याचं तत्त्वज्ञान काही मला फारसं कळलं नव्हतं. परंतु माझा महार मित्र भीम्या पाणी पिऊन संतुष्ट झाला होता. त्यामुळेच मीच आईवर संतुष्ट होऊन गेलो होतो.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.